नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि आज एक नवीन राजकीय विश्लेषण करणार आहोत आपण. आज आपण बदलापूरमधील राजकारणाचे काय वारे वाहत आहेत त्याबद्दल विश्लेषण करणार आहोत आणि नक्की कोणाचा परडा भारी असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा समस्त बदलापूरकरांना आणि भिवंडी ते बदलापूरच्या पुढे जेवढा पण भाग येतो खासदाराच्या हद्दीमध्ये त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की आता मुंबई आणि ठाण्यामधल्या इलेक्शनला मतदानाला फक्त 3 ते 4 दिवसाचा अवधी बाकी आहे. या येत्या सोमवारी मतदान होणार आहे. तर सर्वांना माहिती आहे काल नरेंद्र मोदी कल्याणमध्ये होते. कल्याणमध्ये त्यांची जाहीर सभा झाली आणि त्या सभेमध्ये श्रीकांत शिंदे आणि कपिलदादा पाटील, श्रीकांत शिंदे आणि कपिलदादा पाटील यांचे खासदारकीसाठी ती नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती. आणि तसंच आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची देखील सभा झाली, जे श्रीकांत शिंदेच्या विरुद्ध लढतायत त्या ज्योती दरेकर यांच्यासाठी. तर बदलापूरकरांना काय वाटतं आणि मला काय वाटतं हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर आता 3 कॅन्डिडेट आहेत भाजपाकडून. महायुतीचे कॅन्डिडेट म्हणजे कपिल दादा पाटील, दुसरे कॅन्डिडेट आहेत, दुसरे उमेदवार आहेत बाळ्यामामा अर्थात सुरेश दादा म्हात्रे आणि तिसरे अपक्ष उमेदवार आहेत आणि जिजाऊ संस्थेचे ते संस्थापक आहेत, त्यांचं नाव आहे निलेश दादा सांबरे. आणि इतर छोटे मोठे देखील आहेत जे खासदारकीच्या निवडणुकीसाठी उमेदवार आहेत. अशी यादी आहे आत्ता सध्या ह्या भागामध्ये. तर कपिलदादा पाटील यांचा देखील जोरदार प्रचार चालू आहे, बाळ्यामामा यांचा देखील जोरदार प्रचार चालू आहे आणि निलेशदादा सांबरे यांचा देखील जोरदार प्रचार सुरू आहे. कार्याचा आढावा घेतला तर गेल्या 10 वर्षात भाजपाचं सरकार होतं, बीजेपीचं सरकार होतं संपूर्ण देशामध्ये, आत्ता देखील आहे. आणि पुढच्या म्हणजे आता जे इलेक्शनचे निकाल लागतील तेव्हा बघण्यासारखं असेल की कोणाचं सरकार आहे. तर आपण जाणून घेऊया की कार्य काय. कपिलदादा पाटील यांचं खासदारकीच्या माध्यमातून त्यांनी विकास कामं केलेली आहेत, पण पाण्याचा जो प्रश्न आहे, जो भिवंडी कल्याणमध्ये वेगवेगळ्या गाव भागामध्ये जो प्रश्न आहे तो अजून सुद्धा तो मार्गी लागलेला नाहीये. त्याच्यामुळे ते मतदार नाराज असतील.
बाळ्यामामा हे नवीन उमेदवार आहेत. निलेशदादा सांबरे यांचं जे कार्य आहे, जे समाजसेवेचं जे कार्य करत असतात, म्हणजे अनाथ मुलांसाठी त्यांची शाळा आहे, अपंग मुलांसाठी ते काम करत असतात, MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी देखील त्यांची संस्था काम करत असतील. मग हे जे समाजकार्य हे त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या या इलेक्शनमध्ये, या मतदानामध्ये उपयोगी पडू शकतं. हा मोठा फॅक्टर असू शकतो एक अपक्ष उमेदवार म्हणून. आणि एक मध्ये सर्वे आला होता आणि त्या सर्वेमध्ये प्रत्येक उमेदवाराची एक यादी काढण्यात आली होती संपत्तीची. तर त्यात सर्वात जास्त जी संपत्ती होती ती जे अपक्ष उमेदवार आहेत निलेशदादा सांबरे यांची संपत्ती होती. पण त्याचबरोबर त्यांचं जे कार्य आहे, समाजसेवेचं जे ते कार्य करताय इतके वर्ष, ते नाकारता येणार नाही किंवा आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे आणि सर्वांना माहिती आहे की ते वेगवेगळ्या माध्यमातून लोकांसाठी काम करत असतात, समाजसेवेचे काम करत असतात. कपिलदादा पाटील आणि BJP आत्ता सध्या जे करते त्यांच्याकडे आत्ता जो मेन मुद्दा आहे तो हिंदुत्व, त्यांचे एक सुरक्षेच्या दृष्टीने मोठे मुद्दे आहेत. ह्या 10 वर्षात कोणत्याही प्रकारे बॉम्बस्फोट झाला नाही हा देखील BJPकडे मुद्दा आहे. आणि महाविकास आघाडीकडे आता तसा बघायला गेला तर कोणताच मुद्दा नाहीये, फक्त त्यांच्याकडे असा मुद्दा आहे की ते बेरोजगारी या 10 वर्षात आलेली असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच महागाई वाढलेली असं देखील म्हणणं आहे. आता तुम्ही 1-2 दिवसापूर्वी किंवा आत्ता एक व्हिडिओ व्हायरल होतोय राहुल गांधींचा की जर आमचं सरकार आलं तर 1 जुलैपासून तुमच्या अकाउंटमध्ये सरळ 8,500 रुपये येणार महिलांच्या अकाउंटमध्ये गरजू. पण तो आकडा कसा असेल हे कुणालाच माहित नाही. त्यांचं बोलणं म्हणजे एक वाऱ्यावरची वरात असं म्हणू शकतो आपण. कारण मागच्या वेळेला देखील मोदींनी देखील 14 लाख प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये जातील असं देखील आश्वासन दिलं होतं BJP कडून, पण ते देखील पूर्ण झालेलं नाहीये. आता बघू काय होतंय. आता बदलापूरची जनता कोणाला मतदान करणार? समाजसेवेचं जे कार्य हाती घेतलेले निलेशदादा सांबरे ह्यांना ते भरघोस मतांनी विजयी करतील की बाळ्यामामा जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना विजयी करतील, की आत्ता BJP सांगते की जिन्होंने राम को लाया है हम उनको लाएंगे, म्हणजे राम मंदिराचा मुद्दा हा बघण्यासारखा असेल, एक महत्वाचा फॅक्टर आहे बीजेपीकडे. त्या मुद्द्यावर बीजेपीचा कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो. हे मुद्दे आहेत. आणि प्रचाराचं जर सांगायचं झालं तर जरी महाविकास आघाडी असली बदलापूरमध्ये, पण इकडे जो उमेदवार आहे तो आहे शरदचंद्रजी पवार साहेबांचा, म्हणजे शरदचंद्रजी पवार आहेत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शरद पवार गटाचा आहे. पण तिकडे जर बघायला गेलं तर काँग्रेसचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी जोमाने काम करताना कुठेच जास्त करून दिसून येत नाही. कारण आम्ही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतो, आम्हाला माहीत असतं की कसं काय चालतं. इनडायरेक्टली किंवा आतून त्यांचा निलेशदादा सांबरेंना पाठिंबा आहे काँग्रेस पक्षाचा. जे जरी वरवर जरी दाखवलं नाही तरी त्यांचा निलेशदादा सांबरे यांना पाठिंबा आहे. आणि ते त्याच जी निशाणी आहे निलेशदादा सांबरेंची मशीन, शिलाई मशीन, त्याचाच प्रचार करताना इनडायरेक्टली दिसतात, म्हणजे आतून. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्याच्या प्रचारामध्ये काही मोजकेच लोक दिसतात. तर ह्याचा फायदा कपिल पाटील यांना देखील होऊ शकतो, कारण इकडची जर मतं अपक्ष उमेदवाराला गेली तर ती मतं डिवाइड होतील, महाविकास आघाडीची देखील मतं विभागली जातील आणि युतीची देखील मतं विभागली जाऊ शकतात. कारण जे बोलतात की ही आमची हक्काची मतं आहेत ती देखील अचानक वाऱ्यासारखी फिरू शकतात, ती मतं कोणालाही जाऊ शकतात, ती महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे. पण जर ही मतं अपक्ष उमेदवाराला महाविकास आघाडीची जी मतं मी जी बोलतोय ती जर विभागली गेली तर ती त्याचा फायदा कपिल पाटील यांना निश्चितच होईल. कपिल पाटील यांनी विकास कामं केलेली आहेत असं जरी असलं तरी काही कामं ही केली नसल्यामुळे किंवा लोकांपर्यंत न पोचल्यामुळे त्याचा थोडासा फटका पडू शकतो. पण इतके वर्ष इकडच्या मतदारांनी कपिल पाटील यांनाच विजयी केलेलं आहे. पण ह्या वेळेला जे विरोधक आहेत त्यांनी खूप जोर लावलेला आहे प्रचारासाठी, कारण आता दोन दोन गट आहेत, शिवसेनेचे दोन गट आहेत, राष्ट्रवादीचे दोन गट आहे आणि आता अस्तित्वाची लढाई आहे. वेगवेगळ्या ठिकाणी रोड शो घेतले जात आहेत, रोड शो होत आहेत, पण त्याच्यामधून काय निष्पन्न होत आहे हे बघण्यासारखं असेल. पण आमच्या माध्यमातून तुम्हाला इतकंच सांगतो की इलेक्शनची सुट्टी आहे ती सहलीसाठी न वापरता, कुठे पिकनिकसाठी न जाता तुम्ही मतदान करा. मतदान हा आपल्या लोकशाहीचा एक पाया आहे, आपला हक्क आहे. मतदान नक्की करा आणि तुम्हाला स्वातंत्र्य आहे की तुम्हाला कोणाला मतदान करायचं आहे, कोणत्या उमेदवाराला तुम्हाला निवडून आणायचा, हा तुमचा स्वतःचा स्वतंत्र असा हक्क आहे, तुम्ही तो बजावा. पण आपलं मत कोणत्याही प्रकारे फुकट जाणार नाही याची निश्चितच काळजी घ्या. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.